तर भाजपाच्या विदर्भातील प्रमुख नेत्यांपैकी सुधीर मुनगंटीवार यांच्यावर चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली या 3 मतदारसंघांची जबाबदारी आहे. या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार जिंकतील असा दावा मुनगंटीवारांनी केलाय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांनी.
राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार आपल्यासोबत आहेत. ते चंद्रपूरचे पालकमंत्री आहेत आणि त्यांच्यावरती चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली या 3 मतदारसंघांची जबाबदारी पक्षाने दिली आहे. जी कर्जमाफी आहे त्याचा लाभ काही ठिकाणी पोहोचलेला नाहीये. शेतमालाच्या भावाविषयी त्यांची जी चिंता आहे त्यामुळे ते थोडे अग्रेसिव्हली बोलताना दिसत आहेत.
मला असं वाटतं की कदाचित एखाद्याचं काम झालं नाही तर मनात नाराजी असणं हे साहजिक आहे, पण या नाराजीचा परिणाम तो भाजपला किंवा महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात जाण्यामध्ये कधीच होऊ शकत नाही. अनेक वर्ष विकासासाठी निधी उपलब्ध झाला नव्हता, पण या 5 वर्षामध्ये वर्धा, गडचिरोली, चंद्रपूरमध्ये कधी नव्हे इतका विकासाचा निधी उपलब्ध झाला. आणि म्हणून मला विश्वास आहे की मतदारांना काँग्रेसचं काम आणि आज भाजप शिवसेना RPI युतीचं काम याच्यामधला अंदाज आहे.
राहुल यांच्या सभेमुळे वातावरणात काय फरक पडू शकेल का?
हे मागच्या लोकसभेत ते येऊन गेलेत. मला तर आज असं वाटतं की राहुल गांधींची सभा होणे हे आमच्या दृष्टीने फायद्याचं आहे. काँग्रेसनी आता त्याचं खरं स्वरूप काय हे दाखवायला सुरुवात केली. म्हणजे याचा अर्थ भविष्यामध्ये ते देशामध्ये आणीबाणी लावण्याच्या दिशेने तर पुढे चालले नाही ना. कारण ज्या केसच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने इतकी स्पष्टता आणि स्पष्ट निर्णय केला, ते म्हणतात की मैं देश के प्रधानमंत्री को जेल में डाल दूंगा. अमेठीपेक्षा तर आपलं नागपूर माननीय गडकरींनी 50 पट पुढे नेलं आणि म्हणून त्यांना आज केरळमध्ये जावं लागलं, जिथं अल्पसंख्याकाची संख्या ही बहुसंख्या आहे. राहुल गांधींना हा विश्वास झाला की आपण प्रधानमंत्री होत नाही, तेव्हा अशा पद्धतीने आपल्याला मतं प्राप्त करण्यासाठी ते शेवटचा प्रयत्न करताय.
2014ला सगळ्या जागा 10च्या 10 जागा तुम्ही जिंकल्या होत्या भाजपने, मात्र त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत भंडारा गोंदिया तुम्हाला गमावी लागली होती. आता या निवडणुकीमध्ये त्याचा काही परिणाम त्या निकालाचा इतर जागांवर होईल? पुन्हा तुम्ही 10च्या 10 निवडून आणाल, काय तुमचा दावा आहे?
मला असं वाटतं की एखाद्या पोटनिवडणुकीमध्ये एखादा पराभव होतो. विदर्भामध्ये 3 इंजिन आहे, एक मोदीजीचं इंजिन आहे, एक गडकरीचं इंजिन आहे आणि फडणवीसांचं इंजिन आहे.
तुमचं इंजिन?
माझं तर आहे सोबत. त्यामुळे विदर्भातली जनता ही जाणते की इथं भाजपला मत दिल्यावर आपल्या विकासासाठी आपल्याला बारामतीची मदत घ्यावी लागत नाही, आपल्याला विकासासाठी कराडला जायची आवश्यकता नाही. या ठिकाणी महाराष्ट्राचं सक्षम नेतृत्व करणारे नेते आहेत आणि म्हणून मतदार हा भाजपच्याच मागे, महायुतीच्याच मागे उभा राहील असा विश्वास.
इंजिन जे आहे भाजपचं ते प्रगतीपथावर नेण्यास सक्षम असल्याचा दावा ते करतात. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बेकरसह दीपक भातुसे, Zee 24 तास, चंद्रपूर.